स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, आपण पाहत आहात स्वदेशी न्यूज. चला तर मग पाहूया जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक विशेष बातमी. जिंतूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. जिंतूर तालुक्यातील वझर बुजुर्ग सर्कलमधून जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार रवींद्र आसाराम घुगे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार उमेदवार रवींद्र आसाराम घुगे यांनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आपले नामनिर्देशन पत्र अधिकृतपणे दाखल केलंय. हे नामनिर्देशन पत्र सूचकामार्फत सादर करण्यात आले असून ते सर्व नियम व अटींनुसार पूर्ण असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. या उमेदवारी अर्जामुळे वझर बुजुर्ग सर्कलमध्ये राजकीय वातावरण तापू लागले असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पुढील टप्प्यात सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी ही बावीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिंतूर तहसील कार्यालयात होणार आहे. या छाननी प्रक्रियेनंतर पुढील निवडणूक टप्प्यांना सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील सर्व ताज्या व विश्वासार्ह अपडेटसाठी स्वदेशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षाकडून जिंतूर वझर गट क्रमांक एक व सावंगी म्हाळसा गट क्रमांक तीन या दोन्हीही गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सक्षम असे उमेदवार आज दिलेले आहेत. ही उमेदवारी या तालुक्याचे माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेब, युवा नेते सुरेश भैया नागरे व परभणी जिल्ह्याचे नेते राजेशदादा विटेकर या तीनही मातब्बर नेत्यांनी या उमेदवाऱ्या फायनल केल्या असून यामध्ये वझर गटामधून मी स्वतः म्हणजे बाळासाहेब उर्फ रवींद्र आसारामजी घुगे व माझ्या बदली उमेदवार म्हणून माझ्या आई श्रीमती इंदुबाई आसारामजी घुगे हे दोन फॉर्म वझर गटामधून दाखल करण्यात आलेले आहेत. वझर पंचायत समिती गणामधून माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती ममताताई मुरलीधरराव मते यांची उमेदवारी वझर पंचायत समिती गणामधून दाखल करण्यात आलेली आहे. बोरवाडी पंचायत समिती गणामधून परमेश्वरराव ढोणे, पांडुरंगराव ढोणे, संतोषराव भांबळे यांच्या उमेदवाऱ्या दाखल केलेल्या आहेत. त्यापैकी एक उमेदवारी तीन वाजेपर्यंत निश्चित होऊन जाईल. सावंगी म्हाळसा जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेच्या माजी सभापती रामरावजी उबाळे साहेब यांच्या पत्नी सौभाग्यवती वनिताताई रामरावजी उबाळे यांना सावंगी म्हाळसा जिल्हा परिषद गटामधून अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. त्यांचा सुद्धा फॉर्म आज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. आंबरवाडी पंचायत समिती गणामधून माझ्या भावजाई सौभाग्यवती भाग्यश्री अरुण घुगे व राधाबाई कैलासराव घुगे या दोघांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून दोघांपैकी एकांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित करण्यात येणार आहे. दुसरीकडे सावंगी म्हाळसा पंचायत समिती गणामधून ऋषिकेश आनंदराव खरात व सुरेश विद्या सुरेश वाकळे या दोघा जणांच्या उमेदवाऱ्या अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. या दोघांपैकी एकाची उमेदवारी ही तीन वाजेपर्यंत निश्चित होणार आहे. मागील पंधरा वर्षापासून जिल्हा परिषद व पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्चस्व राहिलेला आहे आणि उद्याच्याही निवडणुकीमध्ये जिंतूर व सेलू तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तेरा सदस्य या ठिकाणी निश्चित विजय होणार आहेत, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. कारण जो विधानसभेमध्ये काही पराभव झालेला आहे तो पराभव हा केवळ मतविभाजनामुळे झालेला आहे, तो तांत्रिक पराभव म्हणावा लागेल. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नेत्यांनी मतविभाजन होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी घेतली असल्यामुळे आणि जनसामान्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मत हे चांगलं असल्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार हे जिंतूर व सेलू तालुक्यामधून निश्चित होतील एवढा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.